ते तांदूळ आणि असेच असले.
हा, ते तसंच घ्यायचे असतात रिटर्न.
भारी लागतं ना?
नको नको सांगता.
खालय मी डबल डबल खालय.
नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, प्रॉब्लेम काय झालेलो म्हणजे माझे व्हिडिओ सगळे लेट येतात आणि मग असे कमेंट येऊ लागलेले की तुझे सगळे म्हणजे गौरी विसर्जन आणि गणपती विसर्जन झाला तरी पण तुझे अजून गौरी विसर्जनचे व्हिडिओ येतात.
हा,
तर काय झालेला, 11 दिवस मी तर फुल बिझी होतोय, त्याच्यामुळे माका काहीच म्हणजे एडिटिंग वगैरे करू भेटलेलं नाही. त्याच्यामुळे आता गणपती विसर्जन जसे आले तसे मी एक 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 व्हिडिओ आता काढूक लागलाय. तर आता म्हणजे मागचा जो व्हिडिओ टाकलेला आहे,
ओवसो घेऊन गेलेलो असता माहेराक.
<laughs> हा, तर मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, माहेराक ओवसं घेऊन गेलेला आहे तो, आणि मी गौरी विसर्जनचं कंटिन्यू केले कारण मी त्या दिवशी गेलेलं आहे. पण मी माहेराक ओवसं घेऊन गेले तो एवढं मोठं झालेलं, मग हे बोलले की छोटं छोटं करूया. तर मग आता हे केलं काय, छोटं छोटं कट करून तो वाला वेगळं केलं आणि विसर्जनचं वेगळं केलंय. तो आज जो आज येतो म्हणजे आजच्या दिवशी येतले, म्हणजे 14 सप्टेंबर 2025 रोजी ही व्हिडिओ पडतली ह्या गौरी विसर्जनची.
ह्यो व्हिडिओ तुमका दिसतली.
आणि त्याच्यानंतर अजून थोडेसे माझे व्हिडिओ राहिले, त्याच्यामुळे प्लीज असे कमेंट करू नको.
खवळे महागणपती
हा, खवळे महागणपतीची येतले लवकर. त्याच्यानंतर मी माझे गणपतीचे हे कर म्हणजे बाकीचे फुगडी वगैरे असत ते मी सगळे नंतर पटापट टाकून घेतलेलं आहे.
फुगडीची.
फक्त एक एक दिवसाचा गॅप टाकते कारण सगळ्या लोकांना असं बघू टाइम भेटावं म्हणून. तर कंटिन्यू ठेवा. तर मंडळी, आम्ही चुनवल्यासून जाऊन येलो. लकी दादा बंटी दादा येऊन गेले. सॉरी आमका चुकले ते, कारण आम्ही चुनवल्याक होतो, थोडं उशीरच झालो. आणि ही कोण अमिषाने वगैरे भेटले, ती लोकं बिचारी अर्ध पाऊण तास झालेलं थांबलेली आमच्यासाठी, ती आधीच दिलेली. ते मी माझ्या मते मी लास्ट घर घेतलेलं, ते मी त्यांना सांगले हां हां निघते, आणि ते लोकं पोचले ते. त्याच्यानंतर आम्ही घराकडे गेलो. आईन जेवण्यासाठी आग्रह केलाय, पण मी म्हटलेला जेवून म्हणजे नको जाऊया कारण ती लोकं थांबलेली. पण मग आईनं जर ह्या करू लागलं मग तर ठीक असतं. आणि मायरा गेल्यावर ती जेवण आईची थोडी हे आता माझी नथली दुखाक लागली, पण गेल्यावर ती भाजी साफ वगैरे करून ठेवली होती आईने, मग ती आता चिरून घेते.
खूप या भाजी पटकन आवरूया.
कारण आज गौरी विसर्जन असा, आपल्या गौरी विसर्जनसाठी जायचं असा.
किती वाजले?
हा वाजले
3:30,
जेवची आता
नाही, 3:30 कुठे, 3:45 होत आले.
काय सांगतो,
मग
3:45.
भाकरी बाजू हे बघ कसलं केला
वा
थोडी घाई गडबडीत असा, तर मी पटकरून भाजी वगैरे बनवून घेते आणि गौरी विसर्जनचो व्हिडिओ शूट करू भेटतं काय बघते, कारण गौरी बघूया मी घेतलंय तर आता हे, कारण ते ताशा वाजवले टम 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 टम.
आपण बघ कशी केला होता. खाऊन बघ तोंडात लावून कशी लागले, कशी लागले
बघूया चला, भाजी आणि भाकरी पटकरून बनवून घेऊया.
अरे खाऊन बघ कशी झाली.
शंकरपाळी कोण आहे? तू ना?
पालगे आता रो भाजून गेला तो बघ.
हां, रवाची करंजी करतो, आज मुंबईत जातात.
आणि मिरच्या केला
चला फटाफट करून घेऊया.
ती भाजी पडली एकान घेऊन
तर आता गौरी विसर्जनाची तयारी.
ह्या घेवा रे पाठी
वाजत गाजत नेऊची असते. येताना पण वाजत गाजत आणि जाताना पण वाजत गाजत.
दिली
आमची गौरी.
गौरी घेऊ हळू कशी झाडाआधी पुढं करू करू असं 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 हा
आता तू हात लावू शकतेस ना? आई माहिती देता.
हा
तू घेणार आहे गौरी?
काय दे एकान रोळी जावा दांडग्याचे घ्या कोणाक झेपात त्याने एकान ह्या घेऊ काय पडली हळू
घ्यावा कोणी पण घ्या. दांडग्याचे. <laughs> हां
प्रणाली. हा हा
दार लाव एकान पडली हळू घे गेल्या वर्षी घेतलेलं ना
<laughs>
घे घे.
चला वहिनी घेता आणि या परडी.
ती मान ह्या करू
आता जायचं असा बावडेवर, विहिरीवर.
त्या बाजूक करू.
चला. काय रे बोडलं?
मोबाईल भिजतलो ते.
बाबा भिजतच नाही आहे.
ते लाडू आण ना आपले निवेदक. मुंबईतून इलो काय कलच इलो माका वाटता. मग पाहिजे तिला जमता का तर बांधून ठेवा एक एक रशी कमरेक बांधा ते खोपडीक बांध. तुका घेऊन जाय.
सगळ्यांनी वाटून वाटून खावा. वाटून वाटून आणि
रिये घे वायता.
विहिरीवरती पोचली आता आणि आता पूजन करतो.
ती माचीच त्यांची. हो, कोणाकडे देऊ?
ह्यांच्याकडे दी बघ घे.
या साईडला गौरी, हे बघा.
ते दे. पाणी बाय, पाणी काढीत ठेवा बाय आमचा. हा, दुबक दुबकलं.
वा.
बरं, तांबियो तांबियो तांबियो.
पियायचा आहे पियायचा.
व्हिडिओ चालू हा चांगला असतोय.
<laughs>
पिते.
हा, इथे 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 दे.
सर्दी जाईला.
तांब्या देता का हो जरा?
होय.
द्या.
आई तांब्या.
मावशी, तांबियो दे. त्यांना सांगलं तसं ते सांगलं, जरा तांब्या देता का हो आमचं?
तांब्यात मध्ये पाणी होतं.
धर.
या बाबू रशी कसली आणलं गुरांका बांधायची?
कोयतो आणला. दे कोयता आण ना आपला.
या दाया दाया.
हा, पानं ठेवली होती तिथे. सुपारी घे आतमध्ये.
आतमध्ये घेऊ.
हा, नैवेद्य ठेवला कविता? हा, नैवेद्य ठेव आणि पाणी सोड. तांबे आहे ना तुझ्याकडे? हा, पाणी सोड.
ते तांदूळ आणि असेच असतात.
हा, ते तसेच घ्यायचे असतात रिटर्न.
आम्ही येऊ तेव्हा सगळी
चला, आता नमस्कार करा. झाला? चला आता.
पिऊ ये ना.
झाला काय त्यांचा? झाला.
हे काय करायचंय?
ऐकलं? ते फुलपत्री त्यांच्या पुढेच ठेवा. आपला काय गो हातोडा दिलं
दिलं ना.
आपला काय
हो. सोडती, सोडून ठेव.
सोडून ठेव.
म्हणजे प्लास्टिक मध्ये हे नाही होणार है ना?
हो, तू काय खाली
अशी अशी कुसून जाईल ना ती.
अशी
अशी काढून ठेव, काढून ठेव.
ठेवायला पाहिजे वतून.
लाडू घ्यावा, ते नैवेद्य घ्यावा वर. पोरग्यांचा नैवेद्य वाटून घ्या वर.
ओ, पकडाव जरा.
दे, हा, दे. ठीक आहे.
कुडाळवाली काकी नाही आरती म्हणा.
आरती करूया ना आपण. तोडमोड.
धर, पकड जरा.
दे.
विघ्नाची विघ्नाची सुंदर जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. मुख चितभरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. आधी पडलो आता संकट निवारी जय देव संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही, सारी विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावन तवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय जय. प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोडे सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचोनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर वरेश्वर दे तारक संजीवनी जय देवी जय. खाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमो नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविड त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. हरेन वाचा आत्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतौ केशवौ रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरौ माधवौ गोपिका वल्लभौ जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गौरी माते की जय.
सदा सर्वदा
तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय.
जय
आपली माफ कर आणि सगळ्यांकाशी हसत खेळत अगदी सगळ्यांचा सौभाग्य अखंड राहा. आणि काय आमचा चुकला असा तर आपल्या तुझ्या चरणी घे, माफ कर, पोराटोरांका सुखी कर, अभ्यासात कोणाचा नोकरी धंदा सगळ्यांका आपलं यश दी आणि अशीच ये घे आपली सेवा चाकरी करून घे. गौरी माते की
जय.
ते मान्य करून घे. सगळ्यांका अगदी व्यवस्थित सुखात ठेव.
या साईडला आता प्रसादाची तयारी जानू.
घेऊन येते मी.
तर आज प्रसाद असता भाजी आणि भाकरी, ती पण शेगलाची भाजी आणि तांदळाची भाकरी.
सगळ्यांच्या घेतली भाकरी. धर जेवण. ऐकलं? धर गोड.
सगळ्यांका एक एक घास गावतलो.
गो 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 वर देताना
इकडे आता गौरींचं विसर्जन सुरू झाला.
आणि तिकडे
राऊत, बाईत आणि सावंत तीन गौरी असतात. नाही चालत, थांब. प्रसाद दे माका दे.
येतात येतात म्हणा, येतात 10 मिनिटात येतात.
हा.
गारण झाला बाबू, फक्त उचलायचं आहे. जा ना तू, ऐकलं लक्ष्मी, तू जा, मी रोवते इथे, जा.
पाऊस
कोण?
दोन गणपतींचं विसर्जन सुद्धा असा आज, तर आपल्या तिकडे जायचं असा.
पाऊस येता.
आता पुढचा व्हिडिओ या करतला.
मी बघते.
हे कोण इले? नितेश.
आता देऊ. मी आहे.
नको ता करूक लागले. बॉम्ब फोडतात. सगळ्यांका आता प्रसाद वाटतली आहेत. भाजी भाकरी त्यांका दी.
नाही वहिनी. या रे पोरग्याने, या.
नदीक जाता.
साखर ती जरा जराशी देऊन टाकायची.
मी पण येतोय.
चल चल लवकर चल.
चालली हा मी.
जरा बाबा नदी जाणार.
अगरबत्ती खाशी.
ये रे, आणि भाकरी पण या. ये घे आणि इकडे इकडे. अशोक तू पण ये.
अशोक धर, अशोक धर.
अशोक
ये अशोक धर. धर बाबा ये. जा बाबा, प्रसाद लाडू दे.
नदी जातो.
1 2 3 4 3
आज या भाजीची चव काय भारीच लागता. एक नंबर. नाहीतर मी कधी खायत नाही, पण आजच्या दिवशी भारी लागते ही भाजी. डबल घेतोय, डबल. विसर्जन झालेलं आहे इकडे. आता प्रसाद वाटतात. काय टाकलं ते?
आतमध्ये राहत नाही.
बॉम्ब. चला,
घ्यायला पाहिजे होतं सगळं.
प्रसाद वाटप चालू आहे.
आधी खा, आधी खा. माझी लेक माझ्या पाठीमागे माका मागता मागापासून. माझी लेक,
कशी रे?
माझी लेक जान्हवी खायची म्हणजे
माझ्या हातात हे आहे ना, हे बघ.
तेच मागत होती, दिला आता.
आणि खाली सगळं चिखल आहे.
पाठीमागच फिरता माझ्या.
भारी लागतं ना?
नको खायला.
खालय मी, डबल डबल खालय.
नाही म्हणता.
वैशाली वहिनी.
मगाशी पण नाही.
हा?
हो. काय घेऊ?
तोंडात रवत नाही.
गोड पोळी पण आहे आतमध्ये, गोड पोळी पण आहे,
हा काय? हा,
बोल शर्मिला, तू हाय ना आमचं जरा.
तर बघा,
तर क्षितिज दादा इलो हा आणि वहिनी इली हा.
तर माका आता संजीव कपूर बनवल्याने हय आणि करंजी अमोलने बनवलेली करंजी खाऊन बघूया आपण.
हा, टेस्ट.
हा,
भरलेली आहे. अच्छा, हा, नाही नाही, मी भरली आहे, मी भरली आहे.
जास्त भरलेली आहे, अमोलने बनवलेली आहे, जास्त भरलेली आहे. जास्त भरलेली करंजी आहे ही अमोलने केलेली आहे. आरुषी खोटं बोलते. ही हलकी करंजी आहे, आरुषीने केली आहे.
नाही नाही, हा.
नाही, सुंदर सुंदर मस्त. मला ना पुरणाची करंजी खूप आवडते, कारण आता काय करतात सहसा माणसं पुरणाची करंजी करत नाही,
ओके,
हा,
रव्याची करतात.
रव्याची.
मला पण हिला पण. आम्ही मालवणात ना 3-4 घरं असत जिकडे पुरणाची करंजी असत.
हा, बंटीकडे भारी बनवल्यानी होता, एक नंबर.
हा होय काय जाऊ काय
होय काय?
लकी दादा पाच खाल्यान त्यांनी.
मी आता त्याका सांगलंय त्याका सांगलंय मी 9व्या की 10व्या दिवशी येतलंय.
करंजे मागा त्याच्याकडे. खरंच लय भारी,
बंटी करंजे खाऊक येतो रे, करंजे खाऊक येतो तुझ्याकडे.
खरंच भारी. लकी दादा बसले बसले पाच खाले आणि म्हणतो 10 पॅक करून दे.
दादा आणि वहिनी निघतायत.
Aarushree आणि काका हे पण आता मुंबईला निघतायत.
हा,
आता ना कसं उलट झालंय की अगोदर आम्ही मुंबईवरनं मालवणला यायचो, गावाला गणपतीला यायचो.
गावी यायचं. हा,
आता आम्ही इथे स्थायिक झालोय आणि इथली माणसं ती कामाविषयी किंवा पुढच्या आयुष्यासाठी मुंबई.
तर दादा आणि ते वहिनी त्यांच्या घरी जायला निघाले. त्यांना थोडंसं बागेत काम आहे आणि आपण आता आपला व्हिडिओ हयच थांबवूया, कारण आता आपल्या थोडी पुढे म्हणजे आता आज रात्री बहुतेक 10ची काय 12ची ट्रेन आहे दादांची. मग त्यांना रव्याच्या करंजी आवडतात, मग ते आता आम्ही करंजी बनवून घेतलो पटकरून. म्हणजे कसं त्यांका घेऊन जाऊ बरे पडतील ना आता बनवली तर. मग ते पटकन आता करंजी बनवून घेतो आणि आपण आता हयच थांबवूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपलं व्हिडिओ आजचं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.